मित्रांनो, पॅन कार्ड आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मग तो मध्यमवर्गीय असो किंवा लहान व्यावसायिक, प्रत्येकासाठी पॅन कार्ड अत्यंत महत्त्वाचे आहे. याच पॅन कार्ड प्रणालीला अधिक सुरक्षित, सुलभ आणि पारदर्शक करण्यासाठी भारत सरकारने पॅन टू पॉईंट ओ प्रणाली मंजूर केली आहे. पण यामुळे सध्याच्या पॅन कार्ड धारकांना काय करावे लागेल, नवीन पॅन घ्यावा लागेल का आणि या नवीन प्रणालीशी संबंधित आणखी अनेक प्रश्न लोकांच्या मनात आहेत. चला याविषयी सविस्तर माहिती घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण पॅन टू पॉईंट ओ म्हणजे काय हे बघणार आहोत. तर पॅन टू पॉईंट ओ ही एक नवीन डिजिटल प्रणाली आहे, ज्यामुळे कर भरणे, आर्थिक व्यवहार करणे आणि वैयक्तिक ओळख सिद्ध करणे अधिक सोपे होईल. या प्रणालीमुळे पॅन कार्ड संपूर्णतः डिजिटल स्वरूपात येईल. यामुळे फसवणूक कमी होईल आणि पॅनशी संबंधित सेवा अधिक जलद व सुरक्षित होतील. पॅन टू पॉईंट ओचे फायदे काय आहेत बघूयात. पॅन टू पॉईंट ओमुळे डिजिटल सुरक्षा वाढेल, म्हणजेच पॅन कार्डवर क्यू आर कोड असणार आहे, त्यामुळे कार्डधारकाची सर्व महत्त्वाची माहिती त्यामध्ये साठवली जाईल. क्यू आर कोडमुळे फसवणूक आणि डेटा चोरी होणार नाही. नागरिकांना सर्व सेवा जलद मिळतील, म्हणजेच पॅन कार्डसाठी अर्ज पूर्णतः ऑनलाईन होईल. ई पॅन मोफत डाउनलोड करून त्वरित वापरता येईल. एकच डेटाबेस असल्यामुळे सर्व माहिती एकत्र राहील. त्यामुळे पत्ता म्हणजेच ॲड्रेस बदलल्यावर इतर ठिकाणी स्वतंत्र अपडेट करावे लागणार नाही. पॅन कार्ड एका सिंगल I डीसारखे काम करेल, जे सर्व आर्थिक व्यवहारांसाठी वापरता येईल. पॅन कार्डच्या एकत्रित डेटाबेसमुळे कर चोरी थांबवणे शक्य होईल. एकाच डेटाबेसमुळे सरकारला कर भरणाऱ्यांची माहिती अधिक अचूकपणे मिळेल. पॅन टू पॉईंट ओमुळे कर प्रक्रिया सोपी होईल, म्हणजेच टॅक्स रिटर्न भरताना प्रक्रिया सोपी होईल. आर्थिक कर्ज, गुंतवणूक आणि इतर व्यवहारांसाठी अर्ज करताना क्यू आर कोडद्वारे सर्व माहिती लगेच लगेच उपलब्ध होईल, त्यामुळे वेळ वाचेल. आता बघा, सध्याच्या पॅन कार्ड धारकांसाठी काही सूचना आहेत. त्यामध्ये <clears throat> नवीन अर्ज करण्याची गरज नाही. तुमचे विद्यमान पॅन कार्ड नवीन डिजिटल प्रणालीसह आपोआप अपग्रेड केले जाईल. सध्याचा जो पॅन क्रमांक आहे तो कायम राहील, तो बदलणार नाही. तुमच्या पॅन कार्डवर क्यू आर कोड नसेल तर तुम्ही मोफत नवीन पॅन कार्ड डाउनलोड करू शकतात. पॉईंट ओ या प्रकल्पाचे उद्दिष्ट काय आहेत बघा. पॅन टू पॉईंट ओमुळे करदात्यांसाठी सेवा सोपी आणि पारदर्शक होईल. पॅन कार्डला कॉमन बिझनेस आयडेंटिफिकेशन म्हणून विकसित करण्याचा सरकारचा मानस आहे, ज्यामुळे सरकारी योजना, कर प्रक्रिया आणि बँक व्यवहार सर्व एकाच ठिकाणी संलग्न होतील. सेंट्रल के वाय सी प्रणालीमुळे एकदाच पडताळणी करावी लागेल आणि ती सर्व व्यवहारांसाठी लागू होईल. वेगवेगळ्या बँका किंवा संस्थांमध्ये पुन्हा पुन्हा पडताळणी करण्याची गरज भासणार नाही.
तर पॅन टू पॉईंट ओ या प्रकल्पाचा महत्त्वाचा फायदा म्हणजे आर्थिक व्यवहारांमध्ये पॅन अधिक वापरले जाईल. कर भरणा, T D S, T C S आणि परतावा प्रक्रिया अधिक सुलभ होईल. डेटा सुरक्षा आणि सुसंगती सुधारली जाईल. या या प्रकल्पाच्या अंमलबजावणीची नेमकी तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. मात्र आयकर विभाग लवकरच अर्ज प्रक्रियेविषयी माहिती देईल. सध्याच्या पॅन धारकांना ही अपग्रेड प्रक्रिया उपलब्ध झाल्यावर क्यू आर कोडसह पॅन कार्ड कसे डाउनलोड करायचे याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्की शेअर केला जाईल. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.